उपस्थित सर्व मान्यवरांना आपल्या भारत देशाच्या, महाराष्ट्र देशाच्या 77व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते व आपल्या शाळेमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आज आपल्या शाळेत उपस्थित सर्व मान्यवरांना एक मतदानाच्या संदर्भात सूचना आहे, त्याबद्दल मी इथे उभी आहे. आपल्या गावामध्ये 2002मध्ये ज्या महिलांचे नावं मतदान यादीमध्ये नव्हते, त्या महिलांना आपल्याला वडिलांकडची जी शाळेची TC आहे ती शाळेमध्ये आणून द्यायची आहे. त्यानंतर आपल्या वडिलांचं नाव कोणत्या गावामध्ये आहे, म्हणजे त्यांचं माहेर जे आहे त्या माहेरच्या सरांकडून त्यांचा मतदान यादी क्रमांक आमच्याकडे जमा करायचा आहे. आपल्या शाळेमध्ये BLOचं काम मी आणि पाटील सर करतो. गावातील पूर्ण भाग पाटील सरांकडे आहे, तर झोपडपट्टीवरचा भाग माझ्याकडे आहे. महिलांनी ती TC आणून दिल्यानंतरच त्यांचं नाव आपल्या मतदान यादीमध्ये कंटिन्यू राहणार आहे, नाहीतर ते नाव डिलीट होण्याची शक्यता आहे. आणि त्यानंतर सर्व ज्या आपण योजना उपभोगतो, जसे लाडकी बहीण किंवा आणखीन इतरही असतील ग्रामपंचायतच्या, त्यामध्ये सुद्धा मतदान यादीत नाव नसेल तर त्यासुद्धा योजना तुमच्या बंद होऊ शकतात. त्यामुळे सर्वांनी उद्यापासून अर्जंट हे काम समजून ज्या महिलांचं नाव 2002च्या यादीमध्ये नव्हतं त्यांनी आमच्याकडे आपली एक TC आणून द्यायची आहे. धन्यवाद.